छत्रपती शंभूराजे म्हणजेच आपला chava, या छावाचं लेखन साहित्य साहित्यकृती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या shambhuwarman कृत बुधभूषणच्या पॉडकास्ट नंबर एकोणतीस मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपला आजचा जो भाग आहे हा बुधभूषणच्या पहिल्या अध्यायातील anyokti कलशामधील अतहंसस्य म्हणजेच राजहंसाला उद्देशून जे महाराजांनी लिहिलेलं आहे त्याची चर्चा आजच्या पॉडकास्टमध्ये आपण करणार आहोत. तर चला, आजचा जो पहिला श्लोक आहे हा बुधभूषण मधील श्लोक क्रमांक नव्वद हा असा आहे. रे राजहंस किमिति जमिहा गतोसी यासो बकहस इह हंस इति प्रतितः तद्भम्यतो मनुपदेन पुनः स्वभूमो याद्वदन्ति न बकम खलु मूढलोकः. महाराज त्यांच्या संस्कृत मधल्या या श्लोकामध्ये सांगतात, महाराजांची संस्कृत कळण्यासाठी कठीण आहे, लोकांपर्यंत हे साहित्य पोचलेलं नाही आणि म्हणून आपल्या या पॉडकास्टच्या माध्यमातून हे साहित्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न आहे. राजहंसाला उद्देशून किंवा राजहंसासाठी जे लिहिलेलं आहे याच्या आधारे महाराज अन्योक्तिमाच्या या अलंकाराच्या माध्यमातून आपल्याला काय संदेश देतात ते आपण समजून घेणार आहोत. anyokti म्हणजे ज्याला सांगायचं आहे ते त्याला न सांगता इतराला सांगून आपला संदेश त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणे, समाजापर्यंत पोहोचवणे. राजहंसाच्या माध्यमातून महाराज काय संदेश देतात हे आपण या श्लोकामध्ये पाहू. तर पहिल्याच ओळीमध्ये महाराज म्हणतात, रे राजहंस किमिती जो मी आगतोसी, हे राजहंसा तू कुठे आलायस इथे? इथे या परिसरामध्ये तुझं काम नाही, तू कशाला आलास इथं, का आलास इथे तू? ह्याचं कारण महाराज सांगतात की तू का आलास म्हणजे तू इथं का यायला नाही पाहिजे. ह्याचं कारण असं, यासो बकस इह हंस इति प्रतिता, इथल्या लोकांना बक म्हणजे बगळा आणि हंस याच्यातला फरक माहित नाही. चांगली माणसं, ज्ञानी माणसं आणि ज्ञानाचं ढोंग करणारी माणसं याचा जो फरक आहे हा या लोकांना समजत नाही. त्यामुळे तू ज्ञानी आहेस, तू हुशार आहेस, तू राजहंस आहेस, तुला हे लोक काय समजतील? बगळा समजतील. आणि मग त्यातून तुझा उपमर्द होण्याची शक्यता आहे, तुझ्या ज्ञानाची अवहेलना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी तू येऊ नकोस, कारण हे सगळं लोक कसे आहेत? मूढ आहेत. तद्भदम्यतो मनुपदेन पुन्हा सुभूमो, त्यामुळे ज्या ठिकाणून तू आलेला आहेस, ज्या ठिकाणी ज्ञानी माणसं आहेत, कारण ज्ञानी माणसं त्याच ठिकाणी उपजतात, ज्ञानी माणसाचं ज्ञान त्याच ठिकाणी फुलतं ज्या ठिकाणी ज्ञानाची कदर असते, ज्ञानाची किंमत असते. त्यामुळे ज्या ठिकाणाहून तू आलेला आहेस, तू ज्ञानी आहेस, तू राजहंस आहेस, म्हणजे तू राजहंसाच्याच एरियामधून परिसरातून आलेला आहेस. त्याचप्रमाणे एखादा ज्ञानी माणूस जर आपल्या समाजामध्ये आलेला असेल, तो ज्ञान घेऊन आलेला आहे, म्हणजे ज्या ठिकाणी तो ज्ञान घेऊन आलास त्या ठिकाणी तो परत जा, कारण इथं सगळे अज्ञानी मूढ लोक आहेत, ते तुला काय समजतील? ज्याप्रमाणे राजहंसाला लोक बगळा समजतात त्या पद्धतीने ते तुला काय समजतील? अज्ञानी समजतील.
महाराज शेवटच्या वेळी सांगतात की यावद वदंती न बकम खलु मूढ लोकाम, खलु मूढ लोकाः. हे मूढ लोक आहेत, ह्यांना ज्ञान नाही, ह्यांना गोष्टींची समज नाही. त्यामुळे तू काय कर, जेवढं शक्य आहे ह्या लोकांच्या समोर येण्याच्या अगोदरच हे लोक तुला बगळा समजून तुझी टिंगल करण्याच्या अगोदर काय कर, हा परिसर सोडून तू निघून जा, असं राजहंसाला महाराज सांगतात. महाराजांचा anyokti कलश हा म्हणजे anyokti अलंकारातून हा जो अर्थ निघतो हा अर्थ अतिशय सुंदर आहे. महाराज ज्ञानी माणसाला, समाजाचं हित करणाऱ्या माणसाला जेव्हा तो अशा मूढ लोकांमध्ये जातो आणि ज्ञानाच्या गोष्टी सांगायला लागतो तेव्हा तो समाज काय करतो, त्याची टिंगल करतो, ते ऐकत नाही. त्यामुळे महाराज राजहंसाला सांगतात की अरे बाबा, हे मूढ लोक आहेत, इथं तुझ्या ज्ञानाची कदर नाही, त्यामुळे तू या ठिकाणी तू थांबू नकोस, जिथून आलास तिथं जा, जिथं तुझी कदर आहे तिथं तुझा. आपल्या जीवनामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी आपली कदर नाही, ज्या लोकांना आपल्या विषयीची जाणीव नाही, आपल्या कष्टाची, आपल्या ज्ञानाची, आपल्या कॅलिबरची, आपल्या पोटेन्शियलची ज्या ठिकाणी लोकांना कल्पना नाही, तिथं जाऊन आपलं पोटेन्शियल दाखवणं हा शुद्ध काय आहे, वेडेपणा आहे. कारण त्यांना ह्या गोष्टीची जाणीवच नाही आणि मग ते काय समजणार आहे, त्यांना काहीही कळणार नाही. आणि ही जी आपण अचिव्हमेंट केलेली आहे, हे जे आपण यश मिळवलेलं आहे, त्या यशाची ते काय करतील, अवहेलना करेल आणि आपल्या वाट्याला काय येईल, दुःखच येईल. म्हणून जिथं जायचं तिथं आपली कदर करणारी माणसं असली पाहिजेत, तरच त्या ठिकाणी जायचं. कदर ही केवळ व्यक्ती म्हणून नाही, तर आपलं जे ज्ञान आहे, आपण जे अर्जन केलेलं आहे, आपल्या स्वकष्टानं आपल्या स्वतःवर मेहनत करून जे आपण स्वतःला घडवलेलं आहे, त्या गोष्टीची जाणीव जिथं आहे, तिथं कदर आहे, त्या ठिकाणीच आपण गेलं पाहिजे. ऐसी बात बोले कोई न बोले झूठ, ऐसी जगह बैठो कोई न बोले उठ. तर तुम्ही ज्ञानाच्या गोष्टी सांगून जर अज्ञानी लोक, हे मूढ लोक जर ऐकणार नसतील, त्यांना काही त्याचा फारसा काही उपयोग होणार नसेल, तर त्या ठिकाणी हे हंसा न गेलेलंच बरं. ते तुझ्यासाठी हित करत आहे, त्या मूढ लोकांसाठी ते अहितकारक आहे. याचं कारण त्यांनी कधीही ज्ञानी माणसाची कदर केली नाही, त्यामुळे ज्ञानी माणसं त्यांच्या जवळ गेली नाहीत, समाजाचं हित करणारी माणसं त्यांच्या जवळ गेली नाहीत आणि ते असेच काय राहिले, मूढचे मूढच राहिले, त्यांचा कधीही उत्कर्ष झालेला नाही. त्यामुळे तुझ्या स्वतःच्या हितासाठी हे राजहंसा तू काय कर, जिथून आलास तिथं निघून जा. अशाच अर्थाचा राजहंसाला उद्देशून पण थोडासा वेगळा अर्थ सांगणारा पुढचा जो काही श्लोक आहे हा श्लोक असा आहे. श्लोक क्रमांक एक्क्याण्णव.
अपसरणमेव शरणम मौनवा तत्र राजहंसस्य कटुरटती निकटवर्ती वाचालष्टिभो यत्र. अपसरणमेव शरणम मौनम म्हणजे तू काय कर, हे राजहंसा, इथं मूढ लोक आहेत, जर आलाच आहेस तू तर इथं काय कर, तू मौन धारण कर, तू स्वतःला मौनाला शरण जा. या लोकांना शहाणपणा किंवा ज्ञानाच्या गोष्टी सांगू नकोस, कारण तू कोण आहेस? राजहंस आहेस, तू ज्ञानी आहेस. का का सांगू नको, मौनाला शरण का जा? कारण हे जे मूढ लोक आहेत, मूढ लोकांचं आणखीन एक लक्षण आहे, कटुरटती निकटवर्ती वाचालष्टी भिटो यत्र, म्हणजे ज्याप्रमाणे एखादी टिटवी टिव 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 सारखी टिव टिव करत असते, म्हणजे उगा बोलत राहायचं, त्या बोलण्याला काही अर्थ असत नाही. एकच गोष्ट पुन्हा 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 पुन्हा. टिटवीचं जे टिवटिव करणं कुणालाही आवडत नाही, लोक तिला अशुभ त्यासाठीच म्हणतात, कारण त्याच्यामध्ये मंजुळता, त्याच्यामध्ये गोडवा नाही, त्याच्यामध्ये ज्ञानाचा काही अंश नाही, ते काहीच नाही, फक्त काय आहे, एक आवाज आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी टिटवी सारखे टिव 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 करणारे लोक आहेत त्या ठिकाणी ज्ञानाच्या दोन गोष्टी सांगणं म्हणजे ह्या टिवटिवी सोबत सारखं त्यांच्यासारखं बनण्याचा प्रयत्न करणं आहे. आपल्याला त्यांच्यासारखं बनायचं नाही, आपण वेगळे आहोत, आपण ज्ञानी आहोत. त्यामुळे हे असे जे कर्णकर्कश टिवटिव करणारे जे लोक आहेत त्या लोकांमध्ये जर तू गेलास का त्या ठिकाणी राहायची तुला जर वेळ आली, परिस्थिती आली, तर तू काय कर, मौन धारण कर, तू शांत राहा. अगदी बुद्ध म्हणतात त्याप्रमाणे मौन सर्वार्थ साधनम. त्यामुळे मौन जे आहे हे मौन तुझ्या काय होईल, उपयोगाला येईल. आणि जर तू ज्ञान देण्याचा प्रयत्न केला, कारण ह्यांना टिटीवीची टिवटिव ऐकायची सवय, टिटीवी सारखं बोलायची सवय, त्यामुळे तुझ्या ज्ञानाचा उपयोग होणार नाही. अन्योक्तीमधील त्याचा अर्थ हा असा आहे, ज्या ठिकाणी ज्ञानी माणसं जातात, अभ्यासू माणसं जातात, आणि अभ्यासू माणसं हे कमी बोलतात, ऐकतात जास्त. तर कमी बोलणाऱ्या माणसानं जर जास्त बोलणाऱ्या माणसाकडे गेला तर तो जास्त बोलणारा माणूस जो आहे तीच गोष्ट पुन्हा पुन्हा टिवटिव वच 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 आपल्या आसपास आपल्या काही माणसं सातत्यानं वच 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 करत असतात, त्यांच्या बोलण्याला काही अर्थ असत नाही. इंग्लिशमध्ये एक शब्द आहे फॉक्सी नॉक्सी निहिलिपिलिफिकेशन, म्हणजे निरर्थक बडबड, उगा बडबड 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 बडबड, सातत्यानं बडबड. त्या बडबडीतून काहीही साध्य होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर त्यांच्यासारखंच जर तुम्हीही जर बडबड करायला लागलात तर ते योग्य होणार नाही. त्या टिटीवीलाच शोभते, त्या टिटीवीलाच टिवटिव करू द्या. तुम्ही काय करा, शांत राहा.
आपल्या जीवनामध्ये सुद्धा कधी कधी अशी परिस्थिती येते की आपलं सत्य असून सुद्धा, आपण एबल असून, आपण सक्षम असून सुद्धा आपल्याला संधी मिळत नाही. आणि जे सक्षम नाही, जे अक्षम लोक आहेत ती ती संधी ओढून घेतात आणि त्या संधीची काय करतात, माती करतात. अशा वेळी जर आपल्याला संधी मिळतच नसेल तर आपण शांत राहिलेलं बरं. संधी ओढून घेण्याचा प्रयत्न करायचा नाही, कारण ते टीटीव्ही करते तिला करू दे. जेव्हा संधी आपल्याला मिळेल तेव्हा मात्र आपण काय करू, त्याचं संधीचं सोनं करू. म्हणून जोपर्यंत आपल्याला संधी मिळत नाही तोपर्यंत आपण काय करायचं, मौन धारण करायचं आणि संधी मिळाल्यावरच संधीचं सोनं करायचं. अशा पद्धतीचा संदेश महाराजांनी या श्लोकामधून दिलेला आपल्याला दिसून येतो. महाराजांचं निरीक्षण, सामाजिक वेगवेगळ्या घडणाऱ्या घटना, निसर्ग, टिटवी, वेगवेगळ्या प्राणी, ह्या सर्वांचा महाराजांनी जोडलेला जो संदर्भ आहे हा संदर्भ महाराजांच्या उत्कृष्ट अशा साहित्यिक प्रतिभेची आपल्याला ओळख करून देतं. आणि हा साहित्यिक प्रतिभेचा ठेवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आपला हा प्रयत्न आहे. या प्रयत्नाला साथ करा आणि budhbhusana हा ग्रंथ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. भेटूया पुन्हा पुढच्या पॉडकास्टमध्ये, म्हणजेच पुढच्या बुधवारी. तोपर्यंत जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी.